काय शिकवतोय शिवदादाला? जय जय रामकृष्ण हरी. ते पण म्हणतो वाजव पुन्हा एकदा.
का?
मन म्हणा. असं का शिवदादा? तुम्ही करतो का तसं म्हणा. काय म्हणतो दादा? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी. काय झालं? <laughs> कसा दादा सांभाळतो तुला? तू सांभाळतो ना दिवसभरात? हो का? आम्ही शेतात जायचं का मग? आम्ही शेतात जायचं? हो का? नाही, तू शिवदादा सांभाळशील ना?
नाही.
मग शिवदादाला घेऊन जाशील का शेतामध्ये?
कुठं? कुठं?
शेतात.
कोण शेतामध्ये?
आपल्या. त्याला शिकव, शिकव. जय जय रामकृष्ण हरी काय म्हणायचं शिकव.